मस्त चरती बाई माई गवळी. देखणी बाई गवळी. चाल बाय. ए गवळी इकडे. गवळी लय भारी बाई माई गवळी.
मामी गात तिला आणून आणि तिला सांभाळा आता, मी चाललो घरी.
हा कोणला म्हणजे कोणला आणून घातलं?
तुमच्या पुरला कोण ना मग काय नाक आहे का नाही आम्हाला जगामध्ये वागायला?
का बरं नाकणी म्हणजे
हा
झालं काय मला ते सांगा. काय चुकलं पोरीचं?
ती तुम्हाला लक लागू.
चुकलं काय मा पोरीचं ते सांगा.
सगळे लोक मा तोंड थोका त्या गावामध्ये आमच्या.
का बरं?
हा मला सरपंचाला ते भरत होतं फॉर्म या टायमाला, सगळ्या लोकांनी मला उचलून धरलं होतं, पण तुझ्यामुळे कॅन्सल करायची पळी आली, मी राजीनामा देऊन टाकला, फॉर्म मागे घेऊन टाकला.
हा बर हा नाही झालं काय मला ते सांगा तुम्ही.
झालं काय म्हणजे तुम्हाला समजत नाही का?
मग
तुम्ही काय करते तुम्हाला कळत नाही?
काय अहो काय झालं ते तर सांगा मला तुम्ही.
हा लाजा कुठून लाजा?
ए बाया लाजान बिजान पारच काढी सुटली. तुम्हाला अक्कल आहे का? तुम्ही कोणाशी बोला ते?
कोणाशी बोलतो मी?
मग मग ही सासूशी बोलायची पद्धत आहे का तुमची?
तुझ्याच संग बोलतोय. मग सासूने नीट वागायचं, नीट झक मारायची.
मग मी काय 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 डुंगणाचं सोडलं आणि लगेच डोक्याला फेटा बांधला काय?
ते डोक्याला गुंडाळायचं ते बरं झालं असतं.
मग मग काय केलं मी?
हा पण तो इज्जत नाही ठेवली, इज्जत गावात, माझ्या गावात
का काय पोट पाडले का काय मी?
पोट पाडले ते बरे अंधारात, पण ते असं द्या तो फरक का?
मग झालं काय ते सांगा मला.
हा झालं काय माझी नवरा धरलाय मुठीत, बस रे बायला उठ रे बायला, तो कारभार इकडे चालू.
हम्म मग हा हा मग तो मानावर आहे, तो मानावर आहे.
हा नाही नाही तो नवरा आम्ही.
मी नाही मुठीत धरायचं, मग कोणाच्या मुठीत द्यायचं?
हा बरोबर आहे.
हा ती का काही ग्रामपंचायती का नगरपालिकेची इस्टेट आहे का काय त्यांच्या ताब्यात द्यायला? मानावर आहे, मी मुठीतच धरील ना.
नाही चांगलं आहे चांगलं आहे.
तुमची बायको कशी तुमच्या मुठीत आहे, तसं मानावरा मा मुठीत आहे.
हा मुठीत आहे ना ते आणून घातली
ए बाई तुमचं जे दुखत आहे ना ते बोला, दुखणं सांगा.
पोर तू देवारे ठेवू आणि तिची येळभर पूजा करीत बस.
हा का बरं काय केलं माय पोरी? का काही नकटी आहे का एक नाही आहे का काय?
नाही तुझी पोर तर चांगली ना, पण ते मला खापाना ना.
मग का बरं?
हा
मग तोच काय बाबा पोटात पोट गो, गो पोट चूळ उठू राहिला.
पोर तू उठ म्हणे
मग तू पोरीचं काय चुकत ते सांगा ना, मा काय चुकत ते सांगा ना.
तुझ्या गावातही ठेवा ठेवा, माझ्या गावातही ठेवा ठेवा, काय आहे का नाही ना कामाला पर्यंत तुझी तुझी.
हं. कोणाची झाली? कोणाची? तुई वाली? मग का ना
हा म्हण ते तुझ्या सासून ठुलाय बाया म्हण.
बाई आठवला म्या कोण म्हणलं तुम्हाला?
हा हा सगळं गाव म्हणते बाया ठुलायची ना, बाया ठुलायची ना, बाया ठुलाय.
हा मग मग ठुलाय ना बाई मग म्हणजे
पण मामा असता तो बाया का ठुला? मामा तर होता ना.
मग आता तुमच्या मामाचे गुडघे आणि कंबार काम देत नाही म्हणून मी ठुला बाईया.
हा नाही आणखी चार पाच ठेवी ना.
मग माय बाईयाचे दंडखंड काय तुम्हाला आले काय?
लोक किती नाव ठेवून राहिले.
का बरं?
हा मग ते सोबत तुझ्या सासूला म्हातारपण म्हातार म्हातारपणा तिला बाया ठुलाय म्हण.
मग लोकांनी यायचं ना तिकडं, पडायचं ना पालतं माझ्याजवळ. मग मी काय म्हणते, जे जे तुम्हाला सांगा त्या ना, जे नाव ठुते आहे ना, त्यांनी येऊन माझ्याजवळ पालतं पडायचं ना.
त्यांना कोणा मना केलंय?
तो बाया भेटला होता मला परा दिवशी.
बर मग
तो म्हणा तुझी सासू मला झोपच येऊन देत नाही म्हणा.
हा
मला तर काय करतोय सासूला तर ते- म्हणलं सासूच माझी नालायक आहे म्हणलो.
मग त्याला झोप नाही येऊन देणार तर काय कर? हा ना, नालायक म्हणजे मी काय त्याला झोपा झोपल्या गुदगुल्या करते काय?
मग लोक कसं काय नाव सुटले?
लोकांचं काय खरंय, जी नांदती तिला पळायला लावतील आणि जी पळत तिला म्हणजे नवरा लय चांगलं झोप त्याच्याजवळ,
अरे नाही नाही विषय काय मी काय नाही नाही गावात माणसं नव्हते का?
आणि तो मेंगा का असा ना.
गावात माणसं नव्हते का?
माया मनाचा प्रश्न आहे ना, माया गावात मला कोणाला ठेवायचं म्हणून मी मान मनाचीच मालक आहे.
मग तू मनाची जणी झाली बा. हे मामाच्या कानावर घातलं होतं मी, पण मामा म्हणत ते आता मला आगत नाही म्हणून
हा आगत नाही म्हणजे तुमच्या मामाचे गुडघे काम देते नाही, कंबार काम देत नाही म्हणून बाई आठवला.
म्हणून बाई तुला ना चांगले चांगले बाई ठुई ठुई तुझ्या पुरला तू घरी ठुई आता इकडे मी माय मी घेतो दुसरी बायको करून.
हा म्हणजे कर ना बाबा, कर कर, तुला देत कोण मी पाहते ना, देत कोण ते पाहते ना, तुला पाहिजे ना कशा बोरीला बोरला आणि ते मी.
हा, करून दाखी का? हा बोलल्या बोरा आणि ते मामाल्या त्याला आपो म्हणतो चला बा आज सुधरा उद्या सुधरा आज सुधरा उद्या.
हा मग आज सुधरल उद्या सुधरल म्हणजे काय मी काय त्या बाईच्या पोटचे पोरं काढून राहिले का काय? हा
तुला ठेवायचंच काय काम आहे बाया?
मग मा मनाचा प्रश्न आहे, तुमच्या सासऱ्याला होत नाही म्हणून मी बाई आठवला. आता ते तुमच्यावाल्या सासऱ्याचा कमराचा बॉलच गेलाय
अरे मग बसून घ्यायचा बॉल दुसरा
म्हणजे त्यांना परत कार्यक्रम चालू केले पाहिजे.
कायचे.
काय बोल बोला त्या बाई तुम्ही. हा ज्या गोष्टीचा कटाळा त्याच गोष्टीचा वानवळा महापुढं आतरू राहिले.
पण मामी तुम्हाला एवढा नाही नाही पण तुम्हाला एवढा पसरा वाटायची काही गरजच नाही ना.
पसारा म्हणजे
हा
पसारा म्हणजे काय? हम्म
मग नाही नाही तुला लयच हाऊस होती तर मग तो गावातला का माणूस ठेवायचा?
माझा भैयापासून काही पाच पन्नास हजाराचा महिन्याची महिन्याला फायदा होतो म्हणून मी भैया ठुला.
तू काय पैसे आणून देतो काय?
मग बिगर पैशाच आहे काय?
मग ते ते एम पी वरून पैसे आणून देतो
तो काम करतो म्हणूनच मला पैसा पाहायला भेटतो ना.
एम पी तुला पैसे आणून देतो का बाया?
एमपीतूनच मी इकडे बोलून घेतला. एमपीत काय त्याच्याजवळ कोरड्या कुटीन बावच्या वाटी.
नाही तू तर म्हणले ना मग तो तो मला प- पैसे मदत करतोय.
मग तो माझी मदत काला करील पैशाची?
हा
मला माझं जे महत्वाचं काम आहे त्या कामाला तो मदत करतो म्हणून तर मला पाच पन्नास साठ सत्तर हजार रुपये महिन्याला पाहायला भेटत या.
जेवण जाईन तुला तिकडे एम पी बिहारला देईन तुला सात आठ नवरे करून तो बाया.
का आला? हा मग मी इडलं देते सोडून आणि त्याच्या मागे लागून जाते.
हा त्या बायांचं काम लय कठीण राहते.
हा
एका एका बाय पाच पाच बा भावाला एक एक बायको राहते, नेईन तुला फसवून तिकडं.
राहू द्या. हा हम्म हम्म
बरं मी काय आता मामी तू बाया ठेवी नाही तर तू एखादा गुरखी ठेवी, मला काही घेणं नाही.
हम्म
पण मग ती तुमची तुमची पोर सांभाळून घ्या तुम्ही.
मी काय म्हणते, तुमचं मत नाहीये ना मी बाया ठुवा बाया काढून द्यावा असं मत आहे ना तुमचं?
पण तुला कर्म ना बायाशिवाय
म्हणजे मी काय म्हणते, भैया काढून द्यावा असं तुमचं मत आहे ना?
त्या बाया पैसे काय अडलं दोवलं.
मग आता माई पोर तुम्ही आणून घातली ना, मग तुम्ही इकडेच राहा ना.
हा
ते आमचं जुनं घर आहे ना ते रिकामच आहे,
हा. आणि माय शेती बाडी
सोडून द्या ना सगळं. भैयाने कसं माझ्यासाठी सगळं सोडलं, मग तुम्हाला ठेवून घेते, पोरं इडच राहू द्या.
लोक किती नाव ठेवतील, सासून घेतलं जावं ठेवून व्हायचे.
कसे काय नाव ठेवतीन, आणि त्याला काय नाही होत. भैया काढून देते आणि तुम्ही ठेवा, तुम्ही राहा इड, तुम्ही शेणाच्या पाट्या उचला, तुम्ही गोवा धुवा काढा सगळ्या जनावरांचा.
मला काय करायचंय, मी जावई शानाचा पाठ उचली का
मग तो भैया काला मा बोकंडी बसायला ठुला काय मी?
मग काय ठेवलाय तू?
हा काही चवळीची डवळी ऐकली आणि चालले बॉम्बा मारीत आणि पोरं आणून घातली. अरे वा अरे वा.
सगळ्या गावात ठेवा ठेवा झाली तुझ्या सासू
मग आता तुमच्या सासरा जर ते तुम्ही त्याला वाकवाना आणि उठवाना आणि बसवाना, त्याचे गुडघे धरले पक्के, त्याला काही शेणाच्या पाट्या उचलतील का?
म्हणजे त्या येते का तुला का गाय का तुला बाय?
मग भैया का भैया काय मा बोकंडी बसायला ठुला काय?
मला वाटलं
कोणची मला जवानी वाया चालली म्हातारपणामध्ये, म्हणे भैया ठुला आणि पोर आणून घातली आणि तो इज्जत नाही ठुलीन. हा मग भैया देते काढून, भैयाचा पगार करते आता संध्याकाळी इडून गेल्यावर. आणि तुम्ही राहा, तुम्ही पालथे पाडा मग तिकडं शेणाच्या पाट्यांवर, दूध काढायला, गोटा धुवायला.
नाही मग रा राहून दे मामी, तुम्ही बाया ठेवले ना तो राहून दे मग.
हा मग तुम्ही कसे काय म्हणले?
ऐक नाही का ना ठेवा
नाही नाही तुम्ही कसे काय म्हणले?
लोक म्हणतात तुमच्या सासूला बाया ठेवलाय, पण तो शाना पाण्या ठेवले हे मला माहितीच नाही ना.
लोक काय म्हणत होते? तुम्ही बी कुशल वाऱ्यावरची बातमी ऐकली आणि चालले मुस्काट घेऊन. मग निस्ता बाई ठुला गजरीना.
हा ते म्हणे जेते म्हणे गजरा बाया ठेवलाय गजरा बाया ठेवलाय.
मग तुम्ही विचारायचं होतं ना मा सासू ना किती पोरं काढले बाई यांची.
लोक मला तोंडातून शब्द लिहून देते मला, म्हणे तुला लायकी का बोलायला तुझ्या सासूला बाया ठेवलाय म्हणून.
नाही मग आता मायवाली जवानी वाया चालली, मला त्या बाई अंकून पोरं काढायचे होते. अहो काय चावळा त्या कुशाल म्हणे तुमची पोर तुमच्या जवळ राहू द्या आणि कवर आणा आलायकपणा चालायचं, लाज वाटते का?
नाही तर माय माय बायको घेऊन जातो आणि तुम्हाला आणखीन एखादा पाहून देतो बाई, म्हणजे तुम्हाला रेकड कमी होईल ना.
नाही तुम्ही थांबा ना मग.
नाही नाही माझ्या नाही जमणार मामी,
हा आता बाई ठुला तर लोक नाव ठेवू राहिले तुम्हाला, आणि तुम्हालाच ठेवून घेतलं तर लोक काय म्हणतील, जाऊ दे मोरदे गजराबाईनी जावायला बी आधार दिला आणि जावाई बी गंज काम करीत तिच्यावाले.
नाही नाही मला नाही जमत काम एवढं शाना पाण्याचं काम नाही जमत.
नाही जमत ना? हा मग तसंच तुमच्या सासऱ्याला जमत नाही म्हणून मी बाई ठुलाय. अजून चार बाई आणले ना माझ्याजवळ जनावर तेवढे तरी मला बाई कमीच पडतील. मग तुम्ही काय म्हणशाल उद्या?
नाही खरे खरे
तुम्हाला पटत का मामी तुम्ही चार चार बाई ठुले ते का मा बोकंडी बसवायचे?
नाही खरे खरे मामी
हा का उचलली जीप का लावायची टाळूला?
जा तुमच्या पुढे घेऊन मग. हा आली होती राग राग म्हणलं मग ठेवून जावा, पण मग आता तुम्ही शाना पाण्याला बाया ठेवल्या मला काय माहिती, बरं लोक म्हणत तो सासूना बाया ठेवला तो सासूना बाया
हे बाया हा हा मग तो तो सासू ना बाया ठुला तर सासूची किती जवानी उत चालली,
नाही.
त्याच्यामुळे बाया ठुला.
ठेवा ठेवा मामी ठेवा आता बिंदास ठेवा, तुम्हाला माहिती परवानगी ठेवा.
हम्म
मामाला
तुमच्या परवानगी घ्यायची मला काय गरज पडली पाहुण्या माणसाची? मानावरा बघ कमी ना, मला काय गरज पडली तुम्ही सांगायची?
मामाला फोन करून सांगतो,
आणि सगट पोर आणून घातली तर मला काही नाही फरक पडत. काय देख ना दिवा लागून गेलाय बाई. तो आतापर्यंतच काय दिवे गाजवले, सात आठ पोरं काढून तर आता इडून पुढे गाजवणार आहे
मामाला फोन फोन करून मामाला सांगतो का मामीला आणखी एखादा आणखी एखादा बाई आणून द्या.
ते पाहिन माई मी.
येऊ का मामी मग?
हा चार ठेवायचे का पाच ठेवायचे?
हे बाया उठला आणि चालला बॉम्बा मारीत. तुम्हाला पटत का ना आमकं झालं का तमकं झालं का? काय हा सुरावर पडला बाई सलमान खान, देखना दिवा त्याला चव आली चौकून, याच धुणं याला धुवाना. हा इकडं साल महिने घालन तिकडं साले महिने घालन, मग मामी तुम्हाला पटत का? आणि तुम्हाला काय जवानी आली आणि तुम्ही बाया ठुला, बाया नको ठेवू तर काय करू? तू ये तुला पालतं पाडी ते तिकडं गोठ्यामध्ये. हा बाई एक एक हातन एक एक बातन नऊ नऊ हात बाई लोकांचा ऐकावा तेवढं कमीच आहे बाई ठू, नाही तर बुवा ठू, यांना घेणं काय पडलं पण.